नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
डॉक्टर दत्तात्रय काळेल यांनी निर्माण केला वेगळाच आदर्श. खिलारवाडी, तालुका सांगोला येथील प्रोफेसर डॉक्टर दत्तात्रय काळेल यांनी आपले लहान बंधू स्वर्गीय युवराज मारुती काळेल यांच्या पुण्यस्मरणानिमित्त श्री संत तनपुरे महाराज सद्गुरू प्रसाद शिक्षण व संशोधन संस्था पंढरपूर संचलित मातोश्री वृद्धाश्रम येथे पुण्यस्मरण कार्यक्रम आयोजित केला होता. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून या वृद्धाश्रमामध्ये ज्यांना मुलं मुली सांभाळत नाहीत किंवा घरगुती अडचणींमुळे अनेक स्त्री पुरुष वृद्धाश्रमामध्ये राहत आहेत. त्यांच्या समवेत पुण्यस्मरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला व त्यांच्याशी हितगुज साधून त्यांना आधार दिला. कार्यक्रमानंतर सर्वांना गोड जेवणाचे आयोजन करण्यात आले होते व अशा प्रकारे दरवर्षी कार्यक्रम घेतला जाईल असे प्रोफेसर डॉक्टर दत्तात्रय काळेल यांनी जाहीर केले. या प्रसंगी व्यवस्थापक श्री राक्षे सर, सोलापूर शहर पोलीस अंमलदार श्री नवनाथ काळेल व श्री हनुमंत खपाले व काळेल परिवारातील सदस्य व मित्रपरिवार उपस्थित होता.
सर्व पाहुणे मंडळी, मित्र परिवार यांचा आपण वृद्धाश्रमाच्या वतीने सर्वजण पुन्हा एकदा टाळ्या वाजवून स्वागत करू. कैलासवासी युवराज मारुती काळेल साहेब यांच्या अकराव्या पुण्यस्मरणानिमित्त डॉक्टर दत्तात्रय काळेल सर्व काळेल परिवार खिलारवाडी सांगोला यांच्या माध्यमातून आजचा हा अन्नदानाचा सहयोग कैलासवासी युवराज काळेल सर यांचं जे काय पुण्यकर्म आहे किंवा त्यांचं पुण्यकार्य आहे त्याचं स्मरण करून एक सामाजिक उपक्रम त्या परिवाराच्या माध्यमातून या ठिकाणी अन्नदानाचा सहयोग देऊन होत असताना आपण हे सर्व वृद्ध माता पिता कैलासवासी युवराज मारुती काळेल यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो आणि त्यांचे उर्वरित कुटुंब आहेत त्यांना उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्य लाभो असे परमेश्वराकडे आपण सर्वजण टाळ्या वाजवून माता पित्याच्या वतीने कैलासवासी युवराज मारुती काळेल यांच्या आत्मशांतीसाठी मी सर्व वृद्ध माता पित्यांना विनंती करतो की आपण पसायदान म्हणून परमेश्वराकडे प्रार्थना करावी अशी विनंती करतो.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.